सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम. मी नामदेव घोरपडे, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अनेक वर्षापासून काम करतोय. सामाजिक चळवळीमध्ये असेल त्या काम करतोय. आज आपण आद्य क्रांतिपिता वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आपण गेल्या 9 वर्षापासून, आज यंदाचे 9वे वर्ष असून आपण एक क्रांतिज्योत जन्मभूमी ते कर्मभूमी म्हणून आपण समाज परिवर्तनासाठी व जनजागृतीसाठी आपण ती करत असो. त्यासाठी आम्हाला आमचे मार्गदर्शक म्हणून शंकरभाऊ कडाके साहेब असतील, परत आमचे सर्व समाजाचे नेते मंडळी असतील, त्याचबरोबर माझ्यासोबत बहुउद्देशीय कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो. आज आपण पुरंदरला छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून, पुरंदर या पेठ गावापासून, जी लहुजी वस्ताद साळवे यांची जन्मभूमी आहे, तिथून आपण 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजन करतो. आज आपण या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी क्रांतिपिता लहुजी साळवे यांची समाधी असून या ठिकाणी आपण समारोप करतो. एवढंच मी सांगतो. सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम.
एक लांब घोषणा.